सोन्नलगी मठाधीश देवदानव पूजिता कैलासगमनं त्रिधा सिद्धरामं भजाम्यहम. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. शिवयोगी सार्वभौम शिव सिद्धेश्वर महाराजांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या अडसठ लिंगाच्या दर्शन व अभिषेक पदयात्रेसाठी रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिरातून अडसठलिंग दर्शन व अभिषेक पदयात्रा निघणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या पदयात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शिवानंद सावळगी करत आहे. अडसठ लिंगाचे दर्शन केल्याने बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे पुण्य लाभते असे जुन्या लोकांचं म्हणणं आहे. त्या म्हणण्यानुसार आपण जर अडसठलिंगाचे दर्शन केलं, श्रावणच्या पवित्र महिन्यामध्ये आपण जर अडसठलिंगाचे दर्शन केलं तर बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन केलं तर पुण्य लाभते. ही परंपरा माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरला सुरुवात केली होती. ह्या ह्या वर्षीचं एकोणपन्नासावं वर्ष आहे. तरी आझाद गायत ही परंपरा मी सुरुवात ठेवलेली आहे. माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी, पावडेप्पा भुशेट्टी, संगप्पा बुरकुले, शरणप्पा मुद्देब्याळ असे हे जुन्या लोकांनी ही परंपरा सुरुवात केली होती. त्या परंपरेला अजूनही अखंडितपणे त्याची सेवा मी सुरू ठेवलेली आहे.